मान्सूनने आपल्या आगमनाची चाहूल दिलेली आहे. त्याच वेळेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं सुद्धा वर्तवली आहे. वेगवान वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात असतानाच रत्नागिरीच्या किनारपट्टीवर मासेमारीचा हंगाम आटोपण्याची मच्छीमारांची लगबग सुरू झाली आहे. 1 जूनपासून 31 ऑगस्टपर्यंत मासेमारीचा हंगाम हा बंद असतो. हा कालावधी माशांचा प्रजोत्पादनाचा काळ असतो. यामुळेच दरवर्षी 1 जून ते 31 ऑगस्ट या कालावधीत मासेमारी बंद ठेवली जाते. त्यामुळेच 15 मे नंतर मच्छीमार सुद्धा हवामानाचा अंदाज घेऊन आपली मासेमारी बंद करण्याच्या तयारीला लागतात. बोटी हळूहळू किनाऱ्यावर येतात, जाळी पाण्यातून वर ओढली जातात. यंदाचा हा हंगाम नेमका कसा गेला याबाबत सांगताना रत्नागिरीतील मिरकरवाडा या बंदरातील मच्छीमार व्यावसायिक सुलतान वस्ता म्हणाले.
वस्ता आहे आणि मी इकडे माशाची ट्रेडिंग करतो, फिश सप्लायर आहोत आणि आपले नौका पण आहेत, काय काय ॲडव्हान्सवाले पण बोटी आहेत. पण जसा नेहमी सीझन जात होता यावर्षी तसा गेलेला नाही आहे. यावर्षी जरा थोडं तोट्यात पण चाललं आहे, म्हणजे बॅलन्स आहे, आहे पण नाही आहे असं चाललं आहे. नेहमी कसं व्हायचं, चार पैसे वाचून राहायचे आपल्याकडे, पण यंदा काय झालं आहे की म्हणजे जरा मायनसमध्येच आहे काम, त्यामुळे जरा हे झालं आहे. आणि तेवढं कसं डिझेलचा खर्च वगैरे पण बोटीवाल्यांचा निघत नाही, त्यामुळे काय काय म्हणजे नौका अर्धे काय काय लोकांनी बंद पण केलेले आहेत. कारण खलाशी पण एवढे बोटीवर असतात, 28 ते 30 खलाशी बोटीवर असतात आणि त्यांचा पण खर्च निघावा लागतं आणि डिझेल पण तेवढं महाग झालं आहे आणि त्यामुळे काय मासळी तेवढी भेटत नाही, त्यामुळे नौका बंद केलेल्या बरं आहे अशी काय काय जणांची अशी मत आहेत, म्हणून त्यांनी नौका आपले बंद पण केलेले आहेत. आता हा शेवटचा आठवडा आहे मासळीचा, आता याच्यानंतर काय बंदच होणार, मग कारण नाईट पण संपणार, त्यामुळे काय लोक तेवढी मासळी पण भेटत नाही आहे, म्हणून आता हा शेवटच्या टप्प्यात आहे आपलं काम आणि आता बोटी बंद होण्याच्या शक्यता आहे, जास्त तर बोटी बंदच होणार.
प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.